की तुमच्याकडे एवढा पैसा आला कुठून? जर उद्धव ठाकरेंना जर एवढ्या मर्सिडीज दिल्या असत्या तर आतापर्यंत उद्धव साहेबांनी दोन मर्सिडीजची मोठमोठी शोरूम टाकली असती. नीलमताईंनी बोलताना जरा भान ठेवायला हवं होतं, खाल्ल्या अन्नाला जागायला हवं होतं. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाबत बोलताना विचार करायला हवा होता.
घोषणाबाजी देतायत, आता टायर देखील घेऊन आले. ताई, काय म्हणणं आहे? आपण बघतोय तुम्ही नीलमताईंच्या घराच्या बाहेर आले, जोरदार घोषणाबाजी देताय, काय मिस
नक्कीच आज दुपारी एबीपी माझाच्या मुलाखतीमध्ये त्यांनी
तुम्ही
यांचा अपमान केला होता.
त्यांनी जेवढे मर्सिडीज दिले ते सगळं आम्हाला आजपर्यंत डाटा द्यावा आणि एवढ्या मर्सिडीज कोणाच्या तरी एकाच्या नावावर असलं आम्हाला तरी असं
पोलीस आले आता
एवढ्या एवढ्या जेव्हापासून
त्यांनी आतापर्यंत मर्सिडीज किती दिल्या त्याच्या पावत्या त्याच्या पावत्या त्यांनी त्यांनी कारण
तुम्ही टायरवाले टायरवाले काकू म्हणताय नेमकं काय?
टायरवाले काकू कुणाला म्हणताय तुम्ही?
टायरवाले काकू आम्ही नीलमताईंना बोलत आहोत, कारण त्यांनी आज मर्सडीज भेट देण्याची गोष्ट केली. ही भेट आम्ही त्यांना देतोय, आता ही घ्या आणि याच्यातनं गोल गोल फिरा. ज्या नीलम गोऱ्हे ज्या नीलम गोऱ्हे वाढदिवसाच्या वेळेस आमच्या सामान्य कार्यकर्त्यांना मांडव घालायला सांगतात, सामान्य कार्यकर्त्यांना एलईडीच्या माळा लावायला लावतात, त्यांना खर्चात घालतात, प्रत्येक वेळी तिकीट देताना पैशाची मागणी होते, याबाबत नीलमताई बोलतील का? स्त्री आधार केंद्राच्या माध्यमातून नेमकं काय काय होतं याबद्दल सुद्धा नीलमताईंनी बोललं पाहिजे. मुळात इथे हा प्रश्न आहे की तुम्ही जर एवढ्या मर्सडीज दिलेल्या आहेत,
हे ही कार तुम्ही कुठली कार आहे?
ही मर्सडीज कार आहे, खास त्यांच्यासाठी आणलेली आम्ही त्यांना दाखवायला की असल्या मर्सडीज कार उद्धव साहेबांना त्याची लालसा नाहीये.
कोणासाठी आहे? काय करताय?
मोठमोठे नेते कार्यकर्ते
एकूणच आपण
आम्ही त्यांना थोड्यांनी मारतोय, कारण मारण्याच्याच लायकीच्या त्या आहेत.
हो मारा की मारा मारा
उद्धव साहेबांबद्दल बोलण्याची त्यांची ताकदच कशी होते?
इकडे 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 समोर बघा, समोर बघा, समोर बघा, समोर बघा,
समोर बघा.
समोर
या टायर
हवं होतं. निदान बोलताना विचार करायला हवा होता.
समोर बघा, समोर.
एवढा गंभीर आरोप त्या करता आहेत याचा जरा तरी विचार करायला हवा होता. मग एवढ्या मर्सडीज त्यांनी दिलेल्या आहेत तर तेवढ्या मर्सडीजच्या पावत्या त्यांनी दाखवाव्यात आणि ईडीची चौकशी या निमित्त त्यांना लावली गेली पाहिजे की एवढा पैसा नीलमताईंकडे आला कुठून? हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे.
नाही, सातत्याने आरोप करतायत सैनिक गेलेले आहेत.
आणि कारण कारण त्यांना आता पुढच्या पदाची लालसा आहे.
हा.
आता त्या आता त्या सभापती पदापर्यंत पोहोचलेल्या आहेत, उपसभापती आहेत, त्यांना अजून मोठ्या पदाची लालसा आहे. त्यामुळे आता काहीतरी बेछूट आरोप करायचं, सगळ्या मीडियाचं आणि शिंदे गटातल्या नेत्यांचं लक्ष आपल्याकडे आकर्षित करायचं, जेणेकरून आपल्याला पुढे काहीतरी मिळेल. कारण उद्धव साहेबांवरती टीका केल्यानंतर ती टीका संपूर्ण जगामध्ये गाजते.
त्यांनी उद्धव साहेब ठाकरे यांची माफी मागावी.
तुम्ही परवानगी घेतली का पोलिसांची आंदोलनाची?
पोलिसांनी परवानगी दिली असती का?
तर या सगळ्यांना जे आहे ते पोलिसांकडून अडवलं.
नीलम गोऱ्हे, हाय हाय.
या गद्दार म्हशीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
गद्दार म्हशीचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
गाडी गाडी भेट
चार वेळेस
घरी नाही आहेत.
नाही, आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करणार आणि नीलम त्यांच्या घरात पोहोचण्याचा प्रयत्न करणार.
काय करायचं घरात पोहोचून? ते नाही आहेत घरी.
नसल्यामुळे काय झालं, त्यांना कळलं पाहिजे की शिवसैनिक घाबरत नाही कुणाला.
शिवसैनिक घाबरत नाही. त्यांनी त्यांच्या त्यांनी जे
शिवसैनिक कुणाच्या बापाला घाबरत नाही.
गाडी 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 गाडी
वक्तव्य केलंय त्यांनी
त्या त्या पोलिसांची यंत्रणा वापरून आम्हाला घाबरायचा प्रयत्न शंभर टक्के याच्यानंतरही करणार, कारण त्यांच्याकडे तेवढा एकच
तरी तुम्ही घरात घुसणार आहे का?
नेहमी घाबरतच नाहीये, नेहमी प्रत्येक वेळेला हे पोलिसांचाच वापर करतात.
मार्ग आहे आम्हाला गप्प करण्याचा. परंतु आम्ही त्यांच्या कुठल्याही धमक्यांना, त्यांच्या कुठल्याही कृत्यांना आम्ही घाबरत नाही, कारण आम्ही आमच्या रक्तात शिवसैनिक आहे. आमच्या सगळ्या श्वासामध्ये बाळासाहेब ठाकरेंचे विचार आहेत.
गाडी कशी देणार? गाडी भेट देणार का तुम्ही त्यांना?
आम्ही वाट बघतोय त्या जेव्हा येतील त्यांच्या घरामध्ये आम्ही गाडी फेकून मारणार आणि त्यांना दाखवणार, ही घ्या मर्सिडीज तुम्हाला.
मग यापुढे तुम्ही आक्रमक राहणार जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत.
पण
तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहणार आहे इथं.
प्रश्नच नाहीये. कुठल्या बेसवरती कुठल्या बेसवरती त्या म्हणाल्या की आम्ही मर्सिडीज एक एक आम्हाला द्यावी लागते, मग तुम्ही त्या पावत्या सादर करा.
मग तेव्हा तुम्हाला चांगलं वाटत होतं का?
आता काय करणार आहात तुम्ही? पोलीस पुढे थांबणार काय?
जेव्हा मर्सिडीज देत होते तेव्हा तुम्हाला चांगलं वाटत होतं.
हा, तेव्हा कोण लागत होतं?
या मर्सिडीजच्या ऐवजीमध्ये तुम्ही किती काळा धन कमावला असेल याचा हिशोब द्या.
खाली घ्या ना. काय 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 काय
आम्हाला एक अजून म्हणणं आहे,
मर्सिडीजच्या मर्सिडीजच्या बदलीने तुम्ही पद घेतलं म्हणताय, त्या मर्सिडीजच्या बदलीमध्ये तुम्ही किती काळा धन कमवला असेल हे दाखवा आम्हाला.
हा, याचा याची चौकशी ईडी लावली पाहिजे, याची चौकशी सीबीआयने केली पाहिजे. जे ईडी सीडी आमच्या मागे लावता ना,
तुम्ही तुम्ही बरेच आरोप नीलमताईवर सुद्धा केलेत, बरेच आरोप नीलमताई.
आता त्याच्या अजून एक महत्वाचा एक आरोप असा आहे, ज्या वेळेला त्या आमच्या पक्षामध्ये होत्या तर मातोश्रीला कुणी आतमध्ये जायचं, कुणी साहेबांची भेट घ्यायची, बॅरिकेड कुणासाठी लावायचं, पक्षामध्ये प्रवेश कुणाचे घ्यायचे, कुणाचे नाही घ्यायचे, साहेबांपर्यंत कुणाला पोहोचू द्यायचं, कुणाला नाही पोहोचू द्यायचं, इथपर्यंत जर त्यांच्या हातामध्ये होता तर तुम्ही विचार करा की त्यांनी आतापर्यंत किती कमवलं असणार आहे.
हा.
मग आता तिला काय घालणार?
साडी घेतल्याशिवाय साडी घेतल्याशिवाय नीलम गोऱ्हे आमच्या आम्हाला भेटीची वेळ देत नसायच्या.
काय काय काय
साडी घेतल्याशिवाय आम्हाला भेटीची वेळ देत नसायच्या.
अरे सागर,
साडी गिफ्ट करावी लागायची आणि ती साडी सुद्धा पैठणी पैठणी लागायची.
तुम्ही किती केले आतापर्यंत? तुम्ही किती केल्या?
बारी बारीला साड्या त्यांना लागायच्या.
साहेबांना भेट गिफ्ट द्यायचे, मग त्याच्याऐवजी कार्यकर्त्यांकडनं ते किती गिफ्ट घ्यायचे?
बरोबर आहे.
कार्यकर्त्यांकडनं गिफ्ट घेतले
आरोप असा आहे, त्यांना मॅचिंग, त्याच्यावर दागिने, हिऱ्याचे दागिने, गळ्यातलं, हातातलं, किंवा त्यांची पर्स सुद्धा ती मॅचिंगच असायची. प्युअर सिल्क साडी शिवाय त्यांनी कधी घातले नाही.
भरणे आरोप या ठिकाणी होत आहेत या सगळ्या महिला पदाधिकाऱ्यांकडून नीलम गोऱ्हे.
आम्ही त्याचे साक्षीदार आहोत.
तुम्ही काय तुम्ही दिली का ताई?
आणि तुम्हाला आमचे साक्षीदार हवे असतील.
तुम्ही दिली का साडी? तुम्ही साडी दिली का?
आम्ही आम्ही दिलेली आहे, आम्ही दिलेली आहे.
दिलेली आहे, दिलेली आहे. हा, आम्ही आम्ही स्वतः आम्ही
आणि तुम्हाला आमच्या
हा, आम्ही स्वतः साड्या दिल्या त्यांना.